नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील कांदा बाजारभाव बघणार आहोत. याच्यामध्ये बघणार आहोत बघा, सोलापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, लासलगाव असेल, येवला असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव. मोठी अपडेट आपल्यासमोर येत आहे. कांदा बाजारभावात काय बदल झाले आहे याच्याविषयीचा सविस्तर चर्चा करणारा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, आज बघूया पुण्यामध्ये काय बाजारभाव आहे. गुलटेकडी या ठिकाणी बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील महत्त्वाचे कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव बघा, बहुतेक ठिकाणी कांदा हा गोणीमध्ये गेलेला असतो, परंतु नाशिककडे कांदा हा ट्रॅक्टरमध्ये सुद्धा असतो. मग आता आपल्या महाराष्ट्रात कांद्याचे बाजारभाव सद्यस्थितीला काय आहे? 20, 25, 30 रुपये, 35 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेलेला आहे. याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहोत. सुरुवातीला कांदा निर्यात दरावरती मोठी महत्त्वाची भूमिका केंद्र सरकारने बजावलेली आहे. काही ठिकाणी 10-20% कांदा कपात दर केलेले आहे, तर काही ठिकाणी कपात दर हे 20% पोहोचवलेले आहे. तर कांदा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. कांदा निर्यात दरावरती कर जो आहे तो कर कमी केल्यामुळे कांद्याचे बाजारभाव पुढे वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आज कांदा बाजारभाव कशा पद्धतीचा होता याच्यासाठीचा आपला कांदा भाव अपडेट हा व्हिडिओ आपण आज टाकलेला आहे. तर कांद्यामध्ये आज बघितलं, काही ठिकाणी अचानक आवक घटलेली आहे, तर काही ठिकाणी आवक थोडीशी वाढलेली बघायला मिळते. लाल कांदा आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. पुढच्या महिन्यापासून मार्केटमध्ये येण्यास सुरुवात होईल. उन्हाळा कांदा मार्केटमध्ये आल्यानंतर लाल कांद्यामध्ये मोठी घट बघायला मिळते.
24, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये ना 750, 800, 850, 900, 900, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 21 जाने से 21, 21.5, 22, 22.5, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने के 11.5 एनटी मड. 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं साडे.
15, 16, 17, 18, 18.5, 19, 19.5, 2000, हा 50, 21.
11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा, 16.5 होली.
महत्त्वाच्या शहरातील कांदा बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याच्या आधी केंद्रीय कृषी मंत्री यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील कांदा बाजारभावातील जी काही कमी झालेले बाजारभाव आहे यांना आर्थिक मदत व त्याचप्रमाणे कांदा निर्यात दर कमी करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी तसेच आपले जे काही कृषी मंत्री आहे यांनीसुद्धा केलेले आहे. याच्याविषयीचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर सुरुवातीला बघूया कांदा बाजारभाव. पुणे मांजरी या ठिकाणी आज 71 क्विंटल आवक आलेली आहे. 2200 रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव 3100 रुपये, तर सरासरी बाजारभाव 2800 रुपये आपल्याला पुणे मांजरी या ठिकाणी बघायला मिळतो. पुढची महत्त्वाची बाजारपेठ पुणे 10,088 क्विंटल आवक आलेली आहे. 1400 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2600 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर सर्वसाधारण दर जो आहे तो 2000 रुपये आपल्याला पुणे मांजरी या ठिकाणी बघायला मिळतो. पुणे मांजरी ही पुण्यातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर कोल्हापूरमध्ये आज आवक आलेली आहे 4550, 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर 3400 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. अकोला 715 क्विंटल 1200 ते 2500 रुपये. छत्रपती संभाजीनगर 700 ते 2200 रुपये. चंद्रपूर 2000 ते 3000. राहुरी 100 ते 3000. कराड 2000 ते 2800 रुपये. सर्वात जास्त आवक आलेली सोलापूर 300 ते 3650 रुपये बाजारभाव सोलापूरमध्ये बघायला मिळतात. बारामती 293 क्विंटल 1000 ते 3181 रुपये. अहिल्यानगर 47,000 3600 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. आजच्या मितीला जर बघितलं तर 2250 रुपये मंगळवेढा या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगर 14 रुपये, पुणे 18 रुपये. अशा प्रकारचे सरासरी बाजारभाव जर बघितले तर 19.29 रुपये आपल्याला बाजारभाव बघायला मिळतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. पुणे 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 2300 रुपये. तदनंतर तिसरा महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे सातारा, सोलापूर या ठिकाणी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आज जर बघितलं सोलापूरमध्ये 3700 3800 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 3500च्या पुढे मार्केट म्हणजे 4000 5000पर्यंत मार्केट जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. व कोणत्या बाजारपेठेचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही कोणत्या शहरातून आहात, कोणत्या तालुक्यातून आहात ते आम्हाला कमेंट करा व आपल्या आसपास कोणते मार्केट आहे हे आम्हाला नक्की कळवा व तिथे आजचा मितीला कांदा बाजारभाव तसेच सोयाबीन बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत मिळेल. कारण का बघा, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव याच्याविषयी आपण सविस्तर माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.